अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी व्हा. आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन. हे ज्याच्या डोळ्यात लकाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतो. आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात आवड निर्माण करा. एकाग्र चित्ताने केलेल्या कोणत्याही कार्याचे फलित म्हणजे यश होय. कलेची पारंबी माणसाला बळ देते. काम साध्य होईपर्यंत अडचणींना तोंड द्यावेच. कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही. कार्यात यश मिळो न मिळो, प्रयत्न करण्यास कुचराई करू नका. काळ हे फार मोठे औषध आहे. मोठमोठ्या जखमाही काळाच्या मलमपट्ट्याने बऱ्या होतात. काळ्याकुट्ट रात्रीनंतर सूर्य उगवतोच. कुणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमवण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर अपयश पचविण्यास शिका. गुणाचं कौतुक उशिरा होतं, पण होतं. गुलाबाला काटे असतात म्हणून पिरपिरत बसण्यापेक्षा काट्याला गुलाब असतो याचे सुख माना. गोड आवाजात किमया असते. ज्याच्या आवाजात गोडवा त्याला समस्या सोडविण्याचा त्रासच नाही. चांगला माणूस घडवणे हेच शिक्षणाचे खरे ध्येय आहे. चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस. चेहरा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक राहा. जसे सोने तप्त केल्याने शुद्ध होते, तसे पश्चातापाने मन पवित्र होते. जीवनातील प्रत्येक क्षणी शिकणं म्हणजे शिक्षण. जे झालं त्याचा विचार करू नका, जे होणार आहे त्याचा विचार करा. जो कर्तव्याला जागतो तो कौतुक पात्र होतो. ज्याने स्वतःचं मन जिंकलं त्याने जग जिंकलं. तुम्हाला मोठेपणी कोण व्हायचंय ते आजच ठरवा, आत्ताच. तुम्ही जिथे जाल तिथे तुमची गरज निर्माण करा. त्रासाशिवाय विद्या मिळणे अशक्य आहे. नवे त्रास कसा सहन करायचा हे शिकविणे हीच विद्या. दिव्याची काच स्वच्छ असून भागत नाही, आत ज्योत ही हवीच असते. दुर्बल व्यक्ती एखादे उच्च ध्येय समोर ठेवून समाजात वावरू लागते तेव्हा धाडस व साहस हे गुण तिच्यात आपोआप येतात. दुसऱ्याला सावली देण्यासाठी झाडाला स्वतः उन्हात उभं राहावं लागतं. धैर्य धरणाऱ्याला नेहमी सुवार्ता ऐकण्यास मिळते. ध्येयाचा ध्यास लागला म्हणजे कामाचा त्रास वाटत नाही. ध्येयाचे सूप व्यवहाराचे शेणाने सारवावे लागते.
ध्येयामागे धावताना लोकनिंदेकडे लक्ष देऊ नका. नम्रता हाच ज्ञानाचा आरंभ. नवं काहीतरी शिकण्यासाठी मिळालेला वेळ म्हणजे सुट्टी. नेहमी सावधान राहून प्रयत्नशील असावे. परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर मात करा. परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी. पुराचा लोट अडविण्यात अर्थ नसतो, तो आपोआप जिरू द्यावा लागतो. प्रत्येक क्रांती एका व्यक्तीच्या विचारातून जन्म घेते. प्रत्येक क्षण आपल्याला काही ना काही शिकवत असतो. प्रत्येक बाबतीत दुसऱ्याचं अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. फक्त स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि स्वतःसाठी जगून दुसऱ्यांसाठी जगलास तर जगलास. बचत म्हणजे काय आणि ती कशी करावी ही मधमाशांकडून शिकावं. बदलण्याची संधी नेहमी असते, पण बदलण्यासाठी तुम्ही वेळ काढला का? भाकरी आपल्याला जगवते आणि गुलाबाचे फूल कशासाठी जगायचे हे शिकवते. मनाची परीक्षा डोळ्यांनी होते तर डोळ्याची परीक्षा मनाने होते. मनाचे नाकारावे आणि विवेकाचे ऐकावे. मनात आणलं तर या जगात अशक्य असं काहीच नाही.